धनादेश अनादर प्रकरणी 4 महिने शिक्षा व 4 लाख रुपये नुकसान भरपाईचे आदेश. पुसद येथील सेवानिवृत्त शिक्षक शैलेश तुकाराम डंबोळे यांनी त्यांचा नातेवाईक असलेल्या राधेश्याम दत्तराव भोजे यांना हातउसनवार 2,35,000 रुपये दिले होते. ही रक्कम परत करण्यासाठी आरोपी राधेश्याम भोजे यांनी डंबोळे यांना धनादेश दिला होता. परंतु सदर धनादेश अनादरित झाल्याने आरोपीविरुद्ध पुसद येथील विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी पुसद वाघमोडे साहेब यांच्या न्यायालयात धनादेश अनादर प्रकरण निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम 138 अनुसार दाखल केले होते. प्रकरणात उभयता पक्षांचा पुरावा व युक्तिवादाअंती विद्यमान न्यायालयाने आरोपीला 4 महिने शिक्षेचा आदेश पारित करून फिर्यादी यांना 4 लाख रुपये नुकसान भरपाई न्यायनिर्णय जाहीर केल्यापासून 2 महिन्याच्या आत 4 हप्त्यात देण्याबाबत न्यायनिर्णय दिला आहे. फिर्यादी यांच्यातर्फे ॲडव्होकेट सतीश एस भंडारी, सहाय्यक ॲडव्होकेट सविता आढाव यांनी न्यायालयात बाजू मांडली. आरोपी राधेश्याम भोजे हे LIC कार्यालय पुसद येथे नोकरीला आहे, हे येथे उल्लेखनीय.